सोडून तुला जाताना राहतील का पाऊल खुणा, काळजाच्या ठोक्याला होतील ना मग जखमा पुन्हा. हसरे ते नाजूक डोळे, गालावरची खळी, बांधतील का पायात माझ्या वळी. जगण्याचे तू the less धडे, विसरून जा म्हणतेस. जगण्याचे तू the less धडे, विसरून जा म्हणतेस. आता अंधारल्या राती पायाला मग पडतील तडे. इंद्रधनुच्या रंगात पाहिले सदा तुला, इंद्रधनुच्या रंगात पाहिले सदा तुला, पण लख्ख अंधारात आता दिसेनाच काही मला. सांग ना आता राहू कसा, जगू कसा. सांग ना आता राहू कसा, जगू कसा, सोडून तुला जाताना राहतील का या पाऊल खुणा, राहतील का या पाऊल खुणा.